Pune P M P L च्या ताफ्यात नव्याने double-decker bus सहभागी होणार आहेत आणि त्या डबल डेकर बसची टेस्ट रन जी आहे ती सध्या सुरू आहे. आपण पाहतोय पुण्यात P M P L च्या प्रवासी जे आहेत मोठ्या प्रमाणात प्रवास करत असतात आणि त्यासाठी ही double-decker bus जी आहे ती पुणेकरांच्या सेवेत आणली जाणार आहे. पुण्यातल्या कात्रज डेपोतून खरं तर याचा सगळा टेस्ट ट्रायल केली जाते. माझ्यासोबत P M P L चे सी एम डी आहेत पंकज देवरे सर. एकूणच आता ही सगळी टेस्ट रन करत असताना पुण्यातल्या रस्त्यांवर double-decker bus चालते का हा मोठा प्रश्न आहे, कारण पुण्यातले अरुंद रस्ते यामुळं याच्या आधी दहा ते पंधरा दिवस ट्रायल रन केली जाणार आहे. सर, डबल डेकर बसची ट्रायल रन करताय, काय नेमकं सगळा ह्याचा हेतू असणार आहे?
याच्यामध्ये प्रामुख्याने जिथं पुण्याचे रस्ते मोठे आहेत, जिथं आपल्याला केबल किंवा झाडांचा अडथळा येत नाही, त्या ठिकाणी पन्नासच्या ऐवजी पंच्याऐंशी प्रवासी वाहून देता येतील आपल्याला. ह्या स्विच कंपनीच्या ज्या बसेस आहेत ह्या अतिशय अत्याधुनिक आहेत. C C T V, A C आणि मध्ये आपण त्याला I T पार्कमध्ये जर वायफायची सुविधा दिली तर बसेसमध्ये सुद्धा लोक काम करू शकतील. आणि डबल डेकरच्या माध्यमातून आपल्याला उत्पन्नाचं सुद्धा एक चांगलं साधन P M P एलला मिळू शकेल आणि त्याला प्रतिसाद कसा मिळतो त्या दृष्टीने आपण ग्रामीण भागात सुद्धा ही सुविधा वाढवण्याचा प्रयत्न करू.
सर, पुण्यातले अरुंद रस्ते, अरुंद रस्त्यामुळे ही आता कुठं प्राथमिकता चालवता चालवण्यात येणार आहे, त्याची टेस्ट कसं होणार आहे?
प्रायमरी त्याच्यामध्ये आपण आता चार रूटचा सर्वे केलेला आहे. त्या चार रूटमध्ये मुख्यत्वे करून हिंजवडी फेज थ्री ते हिंजवडी फेज थ्री वर्तुळ पंधरा पॉईंट पन्नास किलोमीटर, दुसरं रामवाडी मेट्रो स्टेशन ते इंटरनॅशनल पार्क खराडी दहा किलोमीटर, मगरपट्टा सिटी ते Kalyani Nagar metro station, Pune station ते लोहगाव विमानतळ मार्गे विमाननगर, अशा आपण चार रूटचा सर्वे फायनल करून चार रूटवर आता ही बस आपण.